नांदेड जिल्ह्यातील किनवट येथील भाजी मार्केटमध्ये सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास अर्जुन सातपुते नावाच्या युवकाने त्यांच्या पत्नीवर भर बाजारात अंगावर पेट्रोल टाकून आग लावण्याची खळबळजनक घटना घडली असून आजूबाजूच्या लोकांनी परिस्थिती पाहून महिलेवर पाणी टाकून तिचे प्राण वाचवले. महिलेवर पेट्रोल टाकून आग लावणारा तिचा पती अर्जुन सातपुते हा फरार झाला. या महिलेस तीन मुले असून ती किनवट येथील दत्तनगर भागातील रहिवासी आहे. पत्नीवर तिच्या पतीने पेट्रोल टाकून आग का लावली हे मात्र अद्यापपर्यंत स्पष्ट झाले नाही. याबाबत पोलीस प्रशासनाला प्रत्येक नागरिकांनी वारंवार फोन करून ही घटनास्थळी पोलीस प्रशासन उशिरा पोहोचल्यामुळे पोलिसांबद्दल नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्वतःच्या वाहनांमध्ये त्या महिलेस ग्रामीण रुग्णालय गोकुंदा येथे उपचारासाठी नेले आहे. तर शहरांमध्ये शांतता व सुव्यवस्था कायम राहण्यासाठी बीट अंमलदार यांची नियुक्ती असतानाही अशावेळी ते बीट अंमलदार फोन उचलत नसल्यामुळे हे कर्तव्यावर कर्तव्यनिष्ठ नसल्याचे सध्या तरी दिसून येत आहे.
पाणी नाही जमते मोरी, तुला सांग जरा.
पाणी नाही जमत, पाणी घेत काय येऊ जास्त होते ते, पाणी नको लावू.
पाणी.
ए, ॲम्ब्युलन्स आ रहा ना.